नगर आणि श्रीगोंदा तालुक्यामधील साकळाई उपसा सिंचन योजनेचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी रास्ता रोको करण्यात आला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळावा, साकळाई योजनेसाठी नाशिक येथे पाणी उपलब्ध असताना अधिकाऱ्यांकडून लाल फितीमध्ये अडकलेला प्रस्ताव मंजूर करावा या मागणीसाठी नगर दौंड राज्यमार्गावर तब्बल 2 तास रास्ता रोको करण्यात आला होता. यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. हा प्रश्न मार्गी न लागल्यास रेल रोकोसारखे आंदोलन करण्यात येईल. एवढंच नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये एकाही राजकीय नेत्याला गावात फिरू देणार नाही असा इशारा देखील आंदोलकांच्या वतीनं देण्यात आला.
गेल्या 35-40 वर्षापासून जो साकळाईचा प्रश्न आहे, आता सध्या साकळाई पाणी उपलब्ध प्रमाणपत्र उपलब्ध न झाल्यामुळे या ठिकाणी संतप्त शेतकऱ्यांचा या ठिकाणी आज चिखली येथे रास्ता रोको झालेला आहे आणि पुढील काळामध्ये तो तातडीने मिळाल्यास एक प्रचंड मोठं आंदोलन पुन्हा उभारण्याचा निर्णय या ठिकाणी आंदोलनात या ठिकाणी घेतला गेलेला आहे. रेल्वे रोकोसारखा सुद्धा अत्यंत मोठा निर्णय या ठिकाणी होणार आहे आणि जर तातडीने हा निर्णय मार्गी लागला नाही तर येत्या विधानसभेमध्ये सरकारच्या वतीने जे उमेदवार असतील त्यांना आम्ही या भागामध्ये फिरू देणार नाही.